आषाढी एकादशीच्या निमित्ताने काही खास टिप्स मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर एकादशीसाठी आजच तुम्ही घरी एकट्या असतानाच शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आहे. एकटे असताना शेंगदाण्याचा कूट का करायचा ते मी आधीच तुम्हाला सांगितलेलं आहे. आजच रात्री तुम्ही sabudana पाण्यात भिजत टाका. उपवास मोडू नये म्हणून आजच रात्री तुम्ही बिस्किट, खारी, टोस्ट, बटर जे काही तुम्ही खात असाल त्याचे डबे आजच रात्री लपवून ठेवा. आजच तुम्ही बडीशेप, ओवा, धनाडाळ किंवा अजून काही मुखवास तुम्ही खात असाल तर यांचे डबे आजच रात्री लपवून ठेवा, म्हणजे उद्या तुमचा उपवास मोडणार नाही. ओके. उद्या Ekadashi निमित्त तुम्हाला विठू माऊलीचे कोणते भक्ती संगीत ऐकायचंय त्या प्लेलिस्ट आजच तुम्ही तयार करून ठेवा. आणि रेडीमेड प्लेलिस्ट पण असतात इंटरनेटवर, मग ते दोन प्लेलिस्ट आजच तुम्ही जोडून ठेवा, म्हणजे उद्या तुम्हाला झंझटच नाही. आणि चकल्या, वेफर्स, साबुदाण्याचे पापड यांचे डबे तुम्ही जास्त वर ठेवून दिले असतील, तुमचा हात पुरत नसेल तर आजच तुम्ही ते नवऱ्याकडून रात्री ते डबे काढून घ्या. कसं उद्या वेळ वाया जायला नको. तुमची आधीची भगर जर खराब झालेली असेल तर आजच नवीन भगर तुम्ही घेऊन या. तसंच तुम्ही आजच रताळा घेऊन या बाजारामधून आणि त्यांना धुवून पुसून ठेवा, कारण उद्या कसं आहे माहितीये का, उद्या इतक्या सगळ्या गोष्टी आपल्याला बनवायच्या असतात, इतक्या सगळ्या गोष्टी खायच्या असतात, मग कसं आहे वेळ वाया जातो. आणि जर बाहेरून तुम्हाला दूध, दही, नारळ, भुईमुगाच्या शेंगा, फळं, फुलं बाकी काही आणायचं असेल तर आजच आणून घ्या. आणि सगळ्यात महत्वाचं, आज रात्री भरपेट गच्चपेट जेवण करा, कारण उद्या उपवास करायचा आहे ना आपल्याला. म्हणून उद्या तुम्हाला अंगणात कोणती रांगोळी काढायची ते आजच तुम्ही डिसाईड करून ठेवा आणि जमलं तर आज संध्याकाळीच काढून मोकळे व्हा, कारण उद्या इतकं सगळं बनवायचं आणि खायचं असेल आणि ते पोस्ट पण करायचं असेल, मग वेळ कुठे मिळेल आपल्याला ना. मग सगळं आजच करून घ्या तुम्ही, फक्त उपवास तेवढा उद्या करा. ओके. आणि फार कडक उपवास करू नका. अधूनमधून चकल्या, वेफर्स, साबुदाण्याचे पापड, साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचे वडे, भगर, आमटी, रताळ्याचा काप, रताळ्याची शिरा, उपवासाची कढी, उपवासाचा चिवडा, तसंच उपवासाचे लाडू, राजगिऱ्याच्या लाह्यांचा शिरा किंवा अजून असे दहा पंधरा पदार्थ अधूनमधून खात राहा, चक्कर येतील नाही तर. चला मग आजच आपण तयारीला लागूया आषाढी एकादशीच्या आणि Ekadashi दुप्पट खाशी ही मन सार्थ करूया. जोक्स अपार्ट, पण एकादशीला फक्त खाण्याचा सण नाही आहे हा, तर आपल्या महाराष्ट्रासाठी आषाढी एकादशी हा एक एखाद्या मोठ्या सणासारखाच आहे.
कितीतरी आपले Varkari वर्षांपासून पायी वारी करत असतात. ऊन, वारा, पाऊस, पाणी या सगळ्यांची पर्वा न करता विठू माऊलींच्या भक्तीमध्ये तल्लीन होऊन. आधी तर फक्त ऐकत होतो की लोक वारीला जातात, पण फेसबुक इंस्टाग्राममुळे आता वारीचे दृश्य आपल्याला पाहायला मिळतात आणि खरंच ते दृश्य पाहून अगदी अचंबित व्हायला होतं की तीस तीस चाळीस चाळीस वर्षापासून पायी वारी करतायत लोक. अगदी सहा वर्षाच्या मुलीपासून तर त्र्याण्णव वर्षाच्या आजी आजोबांपर्यंत लोक तिथे पाहायला मिळतात आणि खरंच त्यांचा भाव आणि भक्ती याला काही तोडच नाहीये. तर चला मग आपण पण आपला हा सण भावनेने आणि भक्तीने साजरा करूया. आषाढी एकादशीच्या सर्व भक्तांना शुभेच्छा ॲडव्हान्समध्येच. आणि मी जाते आता, माझी उद्याची तयारी करते.